हॅलो फ्रेंड, आपण आज जातो कावळ पाहायला आणि कावळ पाहण्यासाठी माझ्यासोबत आलेले माझे मित्र एक ढबुल्या.
हाय, हॅलो.
हाय कर ना.
Hi friend.
हाय.
आपण आता डीजेचा राडा पाहण्यासाठी जाणार आहोत सगळेजण. चलो.
आणि हा राडा प्रत्येक ठिकाणी कुठं कुठंच होते हे मला प्रत्येक जण नाही का कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे, चला जाऊ आपण आता राडा बघायला. कावड असणारी आमच्या कावड दरवर्षी अशा पद्धतीने गर्दी राहते दरवेळेस. तुमच्याकडे पण असणार अशा? बघा गर्दी. चांगलं आनंदित नाही काय? कारण आवडीने प्रत्येक जण कावड साजरा करतात. कावड पाहण्यासाठी जमलेली गर्दी. सर्वजण पैदल पैदल जातात समोरच्या कावड पाहण्यासाठी. आता पुढे कावड किती मोठी आहे किती नाही या आलो पुढे समोर. याची गर्दी लांब लांब राहते. समोर एक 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 कावड राहते. आता समोर कावड कशी राहणार, किती मोठी राहणार आणि कोणत्या कोणत्या मंडळाची कावड राहणार ते आता आपण पुढे पाहू.
खिलाड़ी यार साफ रहेगा.
राडा प्रत्येक ठिकाणी पाहायला भेटणार तुम्हाला. एकदम भारी भारी एकदम डीजे आलेला आहे. प्रत्येक गावागावातून डीजे आलेला आहे. तुम्ही आता पुढे जाऊन पाहू शकता की अजून किती भारी भारी एकदम नाही का गर्दी आहे. गर्दीत तुम्ही गर्दी अशी आहे की इथं लहान लेकराला नाही का सांभाळ म्हणजे अवघडच काम आहे. तुम्ही पाहून घ्या आता की पुढे कशा पद्धतीची गर्दी राहू शकणार. आता पुढे आपण पाहूच की किती गर्दी आहे आणि किती प्रकारचे नाही का डीजे आलेले आहेत. काही डीजे आपण पाहून घेतलेले आहेत, ते आता पुढची जे गर्दी पाहून घेऊ.
Ahora digo rápido. La pinga, la pinga, la pinga, la pinga, la pinga.
काय आपलं नाव? Chote Pandeji. Yes.